हाय, आपणच आहे. हं? माफी असावी. नमस्कार मंडळी, मी अभि तुमचं स्वागत करतो आपल्या एका नव्या ब्लॉगमध्ये. भरपूर दिवस झाले आपल्या काही चॅनलवरती कंटेंट पडलेले नाही आहे, मे बी बंद पण पडलेला असेल चॅनल, कोणी बघितलं तर. आज आपण पुन्हा एकदा स्टार्ट करूया. तर आपण आज निघणार आहोत वाराणसीसाठी, देवो की नगरी वाराणसी. हम्म. जायचं ना? हम्म. तर आपली बॅग पॅकिंग वगैरे सगळं बाकी आहे. बिराड, आमचं बिराड बघायचं आहे तुम्हाला. बिराड असं पडलेलं आहे. बिराड म्हणजे कपड्यांचं एवढं मटेरियल एवढ्या बॅगमध्ये आडू टाकायचं आहे. ठीक आहे, टाकूया. त्याच्यानंतर भरल्यानंतर निघूया आपण डायरेक्ट. तर पॅक वगैरे करून आपण निघूया. फ्रेश वगैरे होऊ, त्याच्या आधी फ्रेश वगैरे होऊन मग निघूया. तर आपल्यासोबत सहा जण आहे, पाच जण आपण कल्याणहून बसणार आणि एक जण नाशिकवरून बसणार आहे. ठीक आहे, भेटू यार. थोडं लाईक वाईक करा यार, तेवढं करा. चॅनल बंद पडायचं आलं आहे थोडं.
A few minutes later.
मंडळी, आपण आलेलो आहोत ट्रेनमध्ये आणि तुम्हाला आमच्या पब्लिकचं इंट्रोडक्शन करून देतो. हे आमचे पाच जण, हा विजू, हा मयूर महाले, हा मयूर बच्छाव, हा शुभम गाडगे आणि पाचवा तो आपल्याला नाशिकमधून भेटणार आहे. तर डायरेक्ट आपण विषय क्लोज करूया आणि झोपून घेऊया डायरेक्ट.
Two hours later.
मंडळी, आपण ना उतरलो आहोत इगतपुरीला. आम्ही जवळपास कल्याणपासून चहा पाहतोय, पण आम्हाला चहाच भेटत नाही. डायरेक्ट चहा ना असं डायरेक्ट डोकं हँग पडलंय. बघू आता इगतपुरी, इगतपुरीच्या पुढं काय आता डायरेक्ट नाशिक येईल. नाशिकला बघू, भेटलं तर ठीक आहे. तर direct
A few minutes later.
नाशिकहून बसणारा कार्यकर्ता वा आबा तुकार कोणीकडचा रोहन भाऊ मोरे यांचं स्वागत आहे आपल्या जर्नीमध्ये.
Early the next morning.
Good morning मित्रांनो. सकाळचे साडेदहा वाजले आणि फ्रेश वगैरे झालेलो आहे. आणि उठल्या उठल्या यांना दुसरं काही सुचत नाही, फक्त खायला बसलेले. हे बघा हे बुक्कड, बघा हे बुक्कड पब्लिक.
दुसरं काही जमतच नाही, दुसरं खायचं एवढं बुक्कड कोण निघडते जाऊ असो. तर आपण आता अ, इतरसीच्या इतरसी या गावाच्या आसपास आहे आणि चालली ब मस्त चालली जर्नी. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा सनराईजचा. तर मित्रांनो, दुपारचे एक वाजला आहे, आम्हाला लागली भूक. आम्ही काही जेवण वगैरे ऑर्डर केलं नव्हतं. आम्ही आता सँडविच बनवतोय. तर सँडविच बनवण्यासाठी आम्ही टोमॅटो, काकडी, बीट आणि इकडे ब्रेड आहे, सगळं मटेरियल आणलेलं आहे आम्ही.
पल पल न माने.
हां, ते पण आणलेलं आहे. बनवतो, त्याच्यानंतर आम्ही सर्व करून तुम्हाला दाखवतो. ठीक आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Approximately ten hours later.
So hello मित्रांनो, फायनली आम्ही वाराणसीला पोहोचलेलो आहे. रात्रीचे आता अ, दोन, हां दोन वाजले असतील I think, दोन वाजले. हा, आता जस्ट पोहोचलो आहे. थंडी खूप आहे इकडं, बेकार थंडी आहे. आता यानंतरचा प्रवास असा असेल की यानंतर आम्ही हॉस्टेल बुक केलं आहे, हॉस्टेलला जाऊ. अ, जवळपास पाच एक किलोमीटरचा रूट आहे हा. तर आम्ही डायरेक्ट सकाळी भेटू तुम्हाला. ठीक आहे, ओके, गुड नाईट सगळ्यांना.